नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण दहा बोकड खच्ची केलेले आहेत आणि त्या दहा बोकडांचं खच्चीकरण करताना काही प्रॅक्टिकल व्हिडिओ आपण याच्यात दाखवलेले आहेत आणि सर्व बोकड पण दाखवलेले आहेत. तर मित्रांनो, खच्ची बोकड केल्याच्या नंतर त्याच्यापासून काय फायदा होतो आणि खच्ची बोकड किती दिवस सांभाळावे लागतात आणि किती दिवस सांभाळल्याच्या नंतर आपले त्याचे पैसे होतात, तर या संदर्भातली सर्व माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर पहिल्या प्रथम मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो लाईक पण करा. तर मित्रांनो पहा, खूप जण व्हिडिओ पाहतात पण लाईक आणि कमेंट कोणी करत नाही. तर मित्रांनो लाईक आणि कमेंट करायला पैसे लागत नाही. तर मित्रांनो प्लीज सर्वांनी लाईक कमेंट करा आणि आपल्या मित्रमंडळींना पण व्हिडिओ शेअर करा. खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ असतात आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप सर्वांना चांगली माहिती मिळेल. तर बघू शकता मित्रांनो, माझे हे समोर दिसतात हे नऊ ते दहा बिट्टल क्रॉसचे मेल आहेत आणि मित्रांनो आपण यांना सर्वांना चिमटा दिलेला आहे आणि चिमटा देताना प्रॅक्टिकल व्हिडिओ पण दाखवलेला आहे. तर तो व्हिडिओ आपल्याला पुढं पाहायला मिळेल. तर पहा मित्रांनो, जर खशी बोकड केले तर त्याच्यापासून आपल्याला काय फायदा होतो आणि त्याला महिन्याला किती खर्च येऊ शकतो आणि वर्षामध्ये आपल्याला किती इन्कम मिळू शकतं एकडा एका बोकडापासून, याची सर्व सविस्तर माहिती मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहे. तर नक्की व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा. तर बघू शकता मित्रांनो, समोर दिसत आहे आपणास हे माझे बिट्टल क्रॉसचे मेल आहेत आणि सर्व मेल आहेत मित्रांनो. आणि जवळपास आपण दहा मेल खच्ची केलेले आहेत, खच्चीकरण केलेलं आहे त्यांचं. तर मित्रांनो आपण गेल्या वर्षी चारच बोकड खच्ची केले होते. तर मित्रांनो त्याच्यापासून आपल्याला चांगला फायदा मिळाला आणि तो फायदा मिळाला म्हणून मित्रांनो ह्या वर्षी मी कंप्लीट दहा बोकडांचं खच्चीकरण करण्याचा निर्णय घेतला आणि तो मी सक्सेस केलेला आहे. समोर दिसतात हे सगळं बोकड आपण खच्चीकरण केलेलं आहे. याचा प्रॅक्टिकल व्हिडिओ आपल्याला याचमध्ये पुढं पाहायला मिळेल. तर मित्रांनो बघा, खच्चीकरण जर बोकडाचं जर केलं तर काय होतं मित्रांनो, त्या बोकडाला शेळीचा नाद वगैरे राहत नाही आणि शेळीचा नाद वगैरे जर नाही राहिला तर मित्रांनो तो बोकड शरीराने तंदुरुस्त होतो, चांगला ताकदवार होतो आणि बॉडी चांगली बनते त्याची. आणि मित्रांनो शेळीचा नाद नसल्यामुळं त्याला चारा वगैरे खातो आणि वजन वाढ चांगलं होतं. त्याच्यामुळं मित्रांनो खच्चीकरण बोकड फायद्याचं आहे. तर काय होतं, जर आपण अंडू बोकड जर ठेवले तर मित्रांनो त्यांचं खाण्याकडे लक्ष लागत नाही. एखादी शेळी हिटवर आली की ते दोन दिवस खात नाही, सारखेच हिच्या मागं लाग तिच्या मागं लाग असं करतात. त्याच्यामुळं मित्रांनो खच्चीकरण बोकडाचं केलं तर मित्रांनो तो आपल्याला वर्ष दीड वर्ष सांभाळायला खूप फायद्याचा असतो आणि खूप फायदा होतो त्याच्यापासून. तर मित्रांनो साधारणपणे बोकड किती दिवसाचा खच्चीकरण करायला पाहिजे हे आपण पहिल्या पै प्रथम जाणून घेऊया. तर मित्रांनो तीन महिन्यापासून तर पाच महिन्यापर्यंतचा बोकड आपण खच्चीकरण करू शकतो त्याचं. तीन महिन्याच्या वयाचा तर जास्तीत जास्त पाच महिन्याच्या वयाचा. तर का जास्तीत जास्त तीन महिने, कमीत कमी तीन आणि जास्तीत जास्त पाच महिन्याचा का? तर मित्रांनो जोपर्यंत कवळा बोकड आहे तोपर्यंत जर त्याचं खच्चीकरण केलं तर त्याचं वजन वाढ हे भर वाढण्याचे म्हणजे जास्त हे असतं, त्याच्यामुळे तो खच्चीकरण केल्याचा फायद्याचा असतो. आणि जर आपण एक दीड वर्षाच्या पुढचा जर बोकड जर खच्चीकरण करायचं जर म्हटलं तर त्यावेळेस त्याचं वजन पाहिजे तेवढं वाढत नाही आणि काय होतं त्या एवढ्या मोठ्या बोकडाचं खच्चीकरण करून फायदा होत नाही, कदाचित त्याला कडकी भरतो आणि तो वाळतो पण, असं होतं. त्याच्यामुळं जेणेकरून पाच महिन्याच्या आतला जर बोकड असेल मित्रांनो तर त्याचं खच्चीकरण केलं तर खूपच फायद्याचं असतं. तर मित्रांनो बघू शकता आपण आता हे खच्चीकरण करत आहे. पहा त्याची नस आहे नाही, आपण दोन्ही बाजूच्या नस त्याच्या कट केलेल्या आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो खच्चीकरण, मागे मी एक प्रॅक्टिकल व्हिडिओ टाकलेला आहे आणि आत्ता पण आपण बघू शकता. पहा खच्चीकरण केल्याच्या नंतर त्याला एक लगेच आपण इंजेक्शन देतो, त्याच्यामुळं त्या इंजेक्शनमुळं काय होतं आहे त्याला आजारी वगैरे पडू नये किंवा ताप वगैरे येऊ नये, त्याला जास्त त्रास होऊ नये म्हणून हे आपण इंजेक्शन त्याला दिलेलं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे खच्चीकरण बोकड आहे. आणि साधारणपणे मित्रांनो खच्चीकरण केलेला बोकड आपल्याला जवळपास जर ईदच्या मार्केटमध्येच त्याला जास्त मार्केट असतं, इतर वेळेस खच्चीकरण बोकडाला मार्केट नसतं. तर मित्रांनो हे खास आपण ईदसाठीच तयार केलेले आहेत. तर आता मित्रांनो हे आपण पुढच्या ईदला विकणार आहे. तर साधारणपणे त्यावेळेस ते एक दीड वर्षाचं वय होतं आहे त्यांचं. आणि मित्रांनो ईदसाठी जर बोकड पाहिजे असेल तर तो कसा असावा, तर त्याच्यासाठी काही मित्रांनो नियम असतात, त्या नियमातलाच बोकड ईदसाठी चालतो, अन्यथा चालत नाही. तर तो काय नियम आहे मित्रांनो, तर कमीत कमी मित्रांनो ईदसाठी जो बोकड आपला विक्रीला आहे त्या बोकडाने दोन दात लावलेले असावे. दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा त्याला कुठल्याही प्रकारचा बट्टा नसावा. बट्टा म्हणजे काय, समजा दुसऱ्या बोकडासंग त्याचं मारामारी करून शिंग वगैरे मोडणे किंवा कान वगैरे तुटणे किंवा पाय वगैरे मोडणे, जर असे जर बोकड मित्रांनो असतील तर ते ईदसाठी चालत नाही. त्यासाठी मित्रांनो आपण जे ईदसाठी बोकड पाळत आहे त्यांची काळजी कशी घ्यायची, आपल्या बोकडाने दुसऱ्या बोकडासंग मारामारी करून त्याचं शिंग मोडू नये किंवा कशात पाय बिव गुंतून टंगडं मोडू नये किंवा कान कशात गुंतून तुटू नये, अशा पद्धतीचा जर मग मित्रांनो बोकड जर आपला असेल तर मित्रांनो तो ईदला चालत नाही, कारण त्याला बट्टा असतो आणि बट्टा असलेला बोकड ईदला चालत नाही. तर मित्रांनो साधारणपणे आपल्याला जर बोकड ईदसाठी जर आपल्याला ठेवायचा असेल तर तो कशा पद्धतीचा असावा, तर मित्रांनो साधारणपणे एक ईदच्या अगोदर म्हणजे समजा आता आपली ईद समजा चार पाच महिन्यावरती आलेली आहे आणि त्या चार पाच महिन्याच्या अगोदर आपण एखादा तीन चार महिन्याचं पिल्लू आपण खची करून ठेवू शकता.
किंवा नऊ दहा क खच्चीकरण ठेवू करून ठेवू शकता. म्हणजे ईदच्या अगोदर, ही ईद आपली जवळ आलेली आहे, त्या ईदच्या अगोदर चार पाच महिन्याचा बोकड खच्ची केलेला असावा. म्हणजे दुसऱ्या ईदपर्यंत तो पंधरा सोळा महिन्याचा होतो आणि पंधरा सोळा महिन्याचा बोकड झालेला असतो त्यावेळेस मित्रांनो त्याने दोन दात लावलेले असतात आणि दोन दात लावलेले जर बोकडाने असेल तर बोकड मित्रांनो तो ईदसाठी चालतो. बघू शकता मित्रांनो, प्रॅक्टिकल व्हिडिओ आपल्या समोर आहे. त्याचे जे दोन्ही अंडकोश आहे बघा, हा दोन्ही बाजूची एका एका बाजूला चिमटा देऊन एक एक कट करायची, अशी आपण दोन्ही बाजूच्या त्याच्या चिमटा देऊन अंडकोश याचे कट केलेले आहेत. ज्याच्या ज्या ज्या त्याच्या नसा आहेत त्या, म्हणजे जेणेकरून एक दोन महिन्यामध्ये त्याचं ते पूर्ण अंडाकोश आहे तो नस कट केल्यामुळे जिरून जातो मित्रांनो. बघू शकता इकडची एक बाजूची आणि तिकडच्या एक बाजूची अशी दोन्हीला एकदा एकदा आपण कट करून घेतलेला आहे. कट करून घ्यायचं म्हणजे पूर्णतः तो एक दोन महिन्यामध्ये जिरतो आणि मग त्याला शेळीचा राहत मित्रांनो नाद राहत नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो एक खच्चीकरणाचा आपण व्हिडिओ प्रॅक्टिकल व्हिडिओ दाखवलेला आहे, बघू शकता. पुन्हा एकदा मी सांगतो, इकडच्या एक अंडाकोशला आणि त्याला दोन अंडाकोश असतात, त्या दोन्हींच्या याला एकदा एकदा दोन्हीला कट करून घ्यायचं. त्याच्यानंतर हळद मीठ लावायची आणि त्याच्यानंतर एक इंजेक्शन द्यायचं, म्हणजे जेणेकरून त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. अशा पद्धतीने मित्रांनो आपण खच्चीकरण करू शकता. तर मित्रांनो आता साधारणपणे एक दहा बोकडांना खुराक महिन्याला किती लागू शकतो आपण ते पण पाहूया. तर मित्रांनो एक पन्नास किलोचं जर पोतं असेल शेंगदाणा पेंडीचं, तर ते शेंगदाणा पो पेंडीचं एक पन्नास किलोचं पोतं साधारणपणे दहा पिल्लांना दोन महिना आरामशीर जाऊ शकतं. आणि दोन महिन्यामध्ये मित्रांनो ते दोन हजारला पोतं असतंय, म्हणजे साधारणपणे तुम्हाला बारा महिन्याचे सहा सहा सात पोते लागू शकतात. सहाच पोते धरा किंवा सात पोते धरा, तर समजा सहा सहा जरी लागले तर हे दोन हजारला पोतं आहे ते शेंगदाणा पेंडीचं, म्हणजे बेदुने बारा, म्हणजे बारा हजार रुपयाचा तुमचा तो खुराक होणार आहे.
नाग्या नाग्या
आणि दुसरा तुम्ही गहू वगैरे खुराक तो बारा हजाराचा देऊ शकता. म्हणजे अशा पद्धतीने खुराकाला साधारणपणे तुमचं दहा बोकडांना मित्रांनो जास्तीत जास्त पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च होऊ शकतो दहा बोकडांना वर्षभरासाठी.
उठ ग चिंगी.
तर मित्रांनो जरी तुमचा वर्षभरासाठी एक दीड वर्षासाठी तुमचा तेवढा खर्च होऊ शकतो, साधारणपणे तीस हजार रुपये खर्च धरून चालायचा, तीस ते पस्तीस हजार रुपये. तर मित्रांनो तुमचा दीड वर्षामध्ये तो बोकड लई नाही पण एक तीस हजाराला सहज जाऊ शकतो.
हुई मारा.
मग समजा एक बोकडाचा खर्चात तुमचे पैसे जरी गेले तरी नऊ बोकडाचे पैसे तुमच्या नफ्यात पडणार आहे.
चल हल नार्या
त्याच्यामागे चारा वगैरे मेंटेनन्स जरी काढला तर मित्रांनो दोन बोकडाचे पैसे जरी गेले तरी आपल्याला आठ बोकडाचे पैसे शिल्लक राहणार आहे.
चल भागरे कोठ्या
आणि मित्रांनो हे बोकड मी सर्व जे खच्ची केलेले आहेत ते माझ्या घरच्या शेळ्यांचे बोकड आहेत, त्याच्यामुळे मला जे तीन चार महिन्यात विकायचे होते ते फक्त मी पंधरा महिन्यात विकणार आहे, म्हणजे एवढाच फरक आहे.
हुर्रा हुर्रा हुर्रा.
आणखीन आठ महिने जास्त सांभाळणार आहे. मग आता मित्रांनो ते माझे नऊ दहा महिन्याचे तीन चार महिन्याचे असताना ते साधारणपणे आठ ते नऊ हजारापर्यंत जात होते आणि तेच बोकड आता मी आणखीन ते आठ महिने जास्त सांभाळणार आहे, आठ ते दहा महिने. म्हणजे ते माझे बोकड दहा महिन्यामध्ये किती हजाराला जाणार आहे? एक एक तीस हजार रुपयाला जाणार आहे, तीस ते पस्तीस हजारला.
गंगू.
अशा पद्धतीने मित्रांनो हे गणित आहे. आणि मित्रांनो एक खट्टी पैसे येतात त्याचे, ते एक फायदा होतो आणि काही पण आपण मित्रांनो मोठं काम करू शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे मेंटेनन्स आहे. अशा पद्धतीने आपण खच्ची बोकड पालन करू शकता. साधारणपणे एक दहा खच्ची बोकडांसाठी पार खर्च जरी धरला तरी आपण एक तीस तीस चाळीस हजार रुपये खर्च धरून चालायचा.
तर चांड्या.
तर चाळीस हजार रुपये जरी खर्च झाला मित्रांनो, आणि मी किंमत फक्त तीसच हजार धरली, पण तीस हजारापेक्षा जास्त जातात, कारण चांगली तब्येत वगैरे जर असेल तर मित्रांनो एक एक बोकड पस्तीस चाळीस पन्नास हजारापर्यंत जातो. पण आपण एक साधी सिंपल किंमत फक्त तीस हजार धरलेली आहे. कारण मी जे गेल्या वर्षी मित्रांनो दहा बारा बोक सहा पा चार पाच बोकड ठेवले होते ते माझे पस्तीस चाळीस हजारांनी गेलेले आहे.
गंगू अरे गंगू अरे गंगू अरे.
मग अशा पद्धतीने जर आपण आपल्या बोकडांची जर मित्रांनो निगा जर ठेवली तर निश्चितपणे मित्रांनो आपणाला एक मुठी दोन तीन तीन लाखाचा तीन अडीच तीन लाखाचा सहज दहा बोकडांपासून इन्कम मिळू शकतं मित्रांनो.
ये अरे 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 मार मार कर तू यार. ए तेरी भोसड़ी के.
आणि ते पण आपण विकत घेण्यापेक्षा आपल्या घरच्या शेळ्यांचेच बोकड आपण खच्ची करून खच्चीकरण करून ठेवू शकता.
चल नार्या.
तर अशा पद्धतीने मित्रांनो बघू शकता हे आपले सर्व दिसतात, हे सर्व खच्चीकरणाने केलेले मेल आहेत मित्रांनो. आणि आता हे साधारणपणे कुणाचं वय चार महिन्याचं आहे, कुणाचं पाच महिन्याचं आहे, सर्व पाच महिन्याच्या आतलेच मेल आहेत मित्रांनो माझे हे. तर हे सर्व टोटल मित्रांनो आता आपण हे खच्ची करून ठेवलेले आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे खच्चीकरण केलेल्या बोकडांचा फायदा आहे. आणि काय होतं, वजन जास्त असतं त्याला आणि वजन जास्त भरतं त्यामुळं मागणी जास्त असते. खच्चीकरण बोकडाला मागणी चांगल्या प्रकारची असते, कारण वजन असतं त्यांना, दिसायला चांगले तंदुरुस्त दिसतात. आणि मित्रांनो सांभाळायचं जर म्हटलं तर त्यांचा ताण कमी असतो, कारण आंडू बोकड हा खूप त्रास देत असतो, कारण त्याला सवड बांध करायची म्हटलं तर खूप त्रास देऊ शकतो. तसं खच्ची बोकडाचं नाही मित्रांनो, तो अगदी सहज आणि अगदी काही त्रास न देता राहू शकतो राहा आणि तो इतरांना त्रास देत नाही, कारण माझ्याकडे होते ते खूप शांत होते, खच्ची केल्यानंतर खूप शांत होतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी हे दहा बोकडांचं खच्चीकरणाचं आणि त्याच्यापासून नफा फायदा तोटा कसा होतो, किती मिळतो, ही सर्व माहिती माहिती थोडक्यात आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो माझा आपणास हा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचे आहे बाळा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ अनेक आपल्या मित्रमंडळींना शेअर करा, कारण मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून खूप जणांना प्रेरणा मिळणार आहे आणि त्यांचासुद्धा फायदा होणार आहे. तर असो मित्रांनो, मी आपला हा व्हिडिओ आता इथं समाप्त करत आहे. तर मित्रांनो नक्की व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट करा. तर असो ठीक आहे, जय हिंद जय.